नमस्कार मित्रांनो, Online Academy मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलमार्फत न्यायालय भरतीमधील लिपिक आणि शिपाई या संवर्गाच्यासाठी आपण सराव पेपर सिरीज चालू केलेले आहे. तर आजचा आपण सराव पेपर घेणार आहोत, नववा पेपर आहे, जो अतिशय TCS पॅटर्नवरती आधारित आहे आणि खूपच महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण इंग्रजी ग्रामर, मराठी ग्रामर आणि GSवरील आपण क्वेश्चन ॲड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजेच या व्हिडिओचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. तर आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करू पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न इथं पाहू शकता तुम्ही. तर पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामधून, बघा इथं काय म्हणले, महाराष्ट्र राज्यामधून अनुक्रमे लोकसभेवर आणि राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जातात? बघा, महाराष्ट्र राज्यामधून लोकसभेवर आणि राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जातात? तर इथं चार पर्याय दिलेत. यासाठी योग्य पर्याय उत्तर असणार बघा पर्याय क्रमांक 1, 48 आणि 19. काय आहे? 48 आणि 19 म्हणजेच काय, लोकसभेवर किती जातात? 48 आणि राज्यसभेवरचा आकडा आहे 19. हे ध्यानात असू द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी NDA कुठे आहे? नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच काय, ही कुठे आहे? तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1, पुणे येथे आहे. NDA कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रादेशिक गहू संशोधन केंद्र कुठे आहे? बघा, प्रादेशिक गहू संशोधन केंद्र कुठे आहे? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1, निफाड. निफाड येथे आहे. प्रादेशिक गहू संशोधन केंद्र निफाड येथे आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? बघा इथं काय म्हणले, पंढरपूर शहर हे कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1, भीमा नदी. पंढरपूर हे जे शहर आहे ते भीमा नदीकाठी वसलेले आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? बघा, जागतिक हरित क्रांतीचे जनक, इथं बघा जागतिक म्हणले, भारतीय म्हणलं नाही. भारतीय म्हणलं असलं तर वेगळं उत्तर राहील. इथं जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 3, नॉर्मन बोरलॉग. काय ते? नॉर्मन बोरलॉग हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत. पुढचा प्रश्न, आणि एक मिनिट, इथं स्वामीनाथन, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणलं तर हे स्वामीनाथन यायला पाहिजे, ठीक आहे. पण इथं जागतिक म्हणल्यामुळं आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, नॉर्मन बोरलॉग. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला तांदळाचे कोठार म्हणतात? बघा, महाराष्ट्रामधील असा कोणता जिल्हा आहे ज्या जिल्ह्याची ओळख तांदळाचे कोठार म्हणून सुद्धा आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2, रायगड. रायगडलाच तांदळाचे कोठार म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये मगर पैदास केंद्र कोठे आहे? बघा इथं काय म्हणले, महाराष्ट्रामध्ये मगर पैदास केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर याचं चार पर्यायापैकी उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, ताडोबा. कुठं आहे? महाराष्ट्रामध्ये मगर पैदास केंद्र हे ताडोबा येथे आहे. पुढचा प्रश्न आहे बघा इथं, सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? सरहद गांधी कोणाला म्हणतात? सरहद गांधी असं कोणाची ओळख आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, खान गफार खान अब्दुल. खान गफार खान अब्दुल यांनाच सरहद गांधी म्हणून सुद्धा ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपल्याला, पंचायत राज दिन केव्हा असतो? पंचायत राज दिन कोणता आहे? पंचायत राज दिन कोणता आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, 24 एप्रिल. 24 एप्रिल रोजी पंचायत दिन आपण साजरा करतो, 24 एप्रिल. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, कोकणातील जांभी मृदेमध्ये कोणते धातू आढळतात? बघा, कोकणामध्ये कोणती मृदा आढळते? जास्त प्रमाणात जांभी मृदा आढळते, तर त्यामध्ये कोणते धातू आढळून येतात? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, लोह आणि ॲल्युमिनियम. कोणते धातू आढळतात? लोह आणि ॲल्युमिनियम हे जांभ्या मृदेमध्ये आढळतात. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, इंग्लिश व्याकरणावरील आता प्रश्न चालू झालेले आहेत. बघा इथं काय म्हणलं, choose the correct option for the present perfect continuous tense. Present perfect continuous tense असलेलं वाक्य आपल्याला सांगायचं आहे. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे इथं, my friend has been reading the newspaper. हे त्याचं प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये आपलं वाक्य बरोबर बसतं. इथं हॅज का घेतलं बघा, इथं हॅज का घेतलं आपण, कारण की माय फ्रेंड आपला झाला थर्ड पर्सन आणि थर्ड पर्सन सिंग्युलरसोबत कधी पण हॅज जातं, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न पाहू आपण. Out of the four options choose the correct indirect speech of the following sentence. Indirect speech आपल्याला सांगायचे दिलेल्या वाक्याची. वाक्य काय दिलं बघा, the doctor said to Mohan give up smoking. The doctor said to Mohan give up smoking. तर याचे इनडायरेक्ट स्पीच काय यायला पाहिजे? उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 2, the doctor ॲडवाइज्ड. आता बघा इथं ॲडवाइज आपल्याला घ्यावं लागतं कारण की सजेशन आहे, ॲडवाइस दिले डॉक्टरनी. आणि इथं काय म्हणलं बघा, the doctor advise Mohan. आता इथं टू आपण काय घेतलं, टू आहे आपलं कनेक्टर आहे, वाक्य जोडतं आपलं, ठीक आहे, कनेक्टिव्ह म्हणून आपण टू वापरलो. पण आपण टूच का वापरलो, कारण की जे रिपोर्टेड स्पीच आहे ना गिव्ह अप स्मोकिंग, हे येतं तुमचं इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये. जर तुमचं रिपोर्ट स्पीच इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये असेल तर तुम्हाला कनेक्टिव्ह म्हणून टू हे आपल्याला जोडावं लागतं आणि जसंच्या तसं वाक्य आपल्याला लिहावं लागतं, गिव्ह अप स्मोकिंग. पर्याय क्रमांक 2 उत्तर योग्य राहील. पुढचा प्रश्न, find the correct question tag of the given sentence. Question tag आपल्याला सांगायचं आहे. वाक्य दिले आपल्याला, काय दिलं वाक्य, it is an excellent piece. It is an excellent piece. तर याचं क्वेश्चन टॅग काय येऊ शकतं? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3 उत्तर योग्य राहील. It is an excellent piece isn't it. ठीक आहे, काय ते क्वेश्चन टॅग इजंट it, कारण की वाक्य काय आपलं पॉझिटिव्ह, तर क्वेश्चन टॅग काय घेणार याचं निगेटिव्ह. पुढचा प्रश्न, out of the four options choose the correct exclamatory. आता क्वेश्चन टॅग झाला, आता येतो आपला एक्सक्लामेटरी सेंटेन्स. वाक्य काय दिले बघा, he is a very stupid boy. He is very stupid boy. याच्यामध्ये आर्टिकल आले का बघा बरं, वाक्यामध्ये आर्टिकल आलं नसेल तर आपल्याला व्हॉटपासून वाक्य चालू होणार नाही, तर इथं हाऊपासून वाक्य चालू व्हायला पाहिजे.
बघा, एक्सक्लेमेटरीचे जास्तीत जास्त सेंटेन्स how आणि वॉटने चालू होतात, तर इथं WHवाला वॉट जो आहे तो तर उडाला. ठीक आहे, तर मग उत्तर काय येतं बघा इथं पर्याय क्रमांक 2, how stupid boy he is. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, change the following sentence into passive voice. बघा, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आपल्याला वाक्य कन्वर्ट करायचं आहे. वाक्य काय दिलं बघा, the law govern us, the law govern us. ठीक आहे, वाक्य आहे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. ठीक आहे, तर याचं आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायचं आहे. इथं जे अस आलं ना, हे कशामध्ये कन्वर्ट होऊन जाईल? वीमध्ये. आता वीपासून वाक्य चालू होणार कोणता पर्याय बघा, पहिला पर्याय तर कट झालेला आहे, बाकी तीन पर्याय आलेले आहेत. आता मला सांगा, वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये तर वेअरचं काय देणं घेणं नाही, कारण की वेअर आपलं पास्टमध्ये चाललं आहे. ठीक आहे, तर इथं बघा, तर याचं उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 2, we are govern by the law. इथं दोन पर्याय सेम झाले. ठीक आहे, चौथासुद्धा पर्याय सेम आहे, उत्तर बरोबरच आहे. पुढचा प्रश्न, use the correct verb form in the following sentence. क्रियापदाचं रूप वापरायचे दिलेल्या वाक्यामध्ये. वाक्य काय दिले? Rihan just now for the airport. इथं उत्तर काय तर बघा, बघा हॅव तर येत नाही, हॅव तर येणार नाही, कारण की हॅव जातं रिहान आपला थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, तर हॅव त्याच्यासोबत काय जात नाही. ठीक आहे, लिव्ह will लिव्हसुद्धा येत नाही, लिव्हसुद्धा नाही. मग इथं जस्ट नाव म्हणले ना, तर इथं काय ते has left, Rihan just now left for the airport. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, fill in the blanks with the suitable form of verbs. पुन्हा वर्बचा यूज करायचा आहे. If you had invited him, बघा इथं तुमचं कंडिशनल आहे बघा, if you had, बघा इथं प्रेझेंट सॉरी पास्ट परफेक्ट आहे, हॅड इन्व्हायटेड, हॅड आलं आणि V3 आलं, तर समोरचा काळ कोणत्यामध्ये जातो बघा, वूड तर येणारच आहे, वूड have come, काय येते हे कम काय V3 आहे तुमचं, काय आहे V3. उत्तर काय तर पर्याय क्रमांक 3, if you had invited him he would have come. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, find the synonym of the given word. Synonym similar word सांगायचे दिलेल्या शब्दाला. शब्द काय दिला आहे? डिअर, जवळचे, प्रिय, तर त्याचं सिनॉनिम काय होऊ शकतं? लवेबल. सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, find the meaning of the given idioms in the given sentence. इडियमचा meaning द्यायचा आपल्याला. इडियमचा इडियम काय बघा इथं, Kashmir is an apple of discord. आता आहे इथं आपला ॲन ॲपल ऑफ डिस्कॉर्ड हा आपला इडियम आहे, याचं मिनिंग सांगायचं आहे. ठीक आहे, ॲपल ऑफ डिस्कॉर्ड म्हणजेच काय? ठीक आहे, म्हणजे वादाचे कारण वगैरे. पुढचा याचं उत्तर काय तर बघा पर्याय क्रमांक 4, कॉज ऑफ क्वॅरल. ठीक आहे, वादाचे कारण. पुढचा प्रश्न, what is the meaning of quarantine. Quarantine बघा हा पॉप्युलर शब्द आहे आपल्याला, कोरोना टाईममध्ये आपण हा शब्द बऱ्याच वेळेस ऐकला असेल. क्वारंटाईनचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1 उत्तर योग्य राहील, सेपरेशन. काय येते? Separation from other people to avoid infection, त्याचा अर्थ आहे quarantine.
समोरचा आता मित्रांनो काही मराठी व्याकरणावरील प्रश्न आहेत. बघा इथं काय दिलं, हंसांचा आवाज दिला इथं. हंसांचा काय येतं मित्रांनो? हंसाचा येतं कलरव. हंसांचा येतं कलरव. पुढचा प्रश्न, विहीर या नावाचे अनेक वचन ओळखा. विहीर या शब्दाचे आपल्याला काय द्यायचे? अनेक वचन द्यायचे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1 उत्तर येतं याचं, विहिरी. बघा विहिरी हे उत्तर बरोबर आहे. याचे वेलांटे वगैरे चेक करून घ्या. पुढचा प्रश्न, तद्भव शब्द ओळखा. तद्भव शब्द ओळखायचा आहे आपल्याला. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4, घास. कोणता आहे तद्भव शब्द? घास. पुढचा आहे, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता, अधोरेखित शब्दाची जात सांगा. वाक्य आहे बघा, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता. अधोरेखित शब्द म्हणजेच मी इथं हायलाईटसुद्धा केलं आहे वर पिता, तर त्याची जात सांगायची आपल्याला वरपिताची. उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. तर पुढचा प्रश्न बघा, भोंगा या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? भोंगा, बघा इथं मार्क केले मी याला भोंगा. तर आपल्याला काय करायचं आहे, याला समानार्थी शब्द द्यायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2, अली. भोंगा या शब्दाला समानार्थी शब्द आहे अली. पुढचा प्रश्न, हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता? हातातोंडाशी गाठ पडणे याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3, जेमतेम खाण्यास मिळणे. हातातोंडाशी गाठ पडणे म्हणजेच काय? जेमतेम खाण्यास मिळणे. पुढचा प्रश्न आपल्याला योग्य पर्याय निवडा. प्रश्नपत्रिकांचा काय असतो? ठीक आहे, प्रश्नपत्रिकांचा काय असतो? उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, संच असतो. प्रश्नपत्रिकांचा काय असतो? संच असतो. पुढचा प्रश्न, मी कथा लिहितो सदर वाक्य वर्तमान काळ कोणता प्रकार आहे? वाक्य दिले मी कथा लिहितो, तर हे वाक्य आहे वर्तमान काळे, पण तो कोणता वर्तमान काळाचा प्रकार आहे हे सांगायचं आहे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3 आहे, साधा वर्तमान काळ. कोणता आहे? साधा वर्तमान काळ. बघा ना, तोता तिथे लागते क्रियापदाला. पुढचा प्रश्न, मिष्टान्न या शब्दांची संधी ओळखा. मिष्टान्न हा शब्द दिला, याची आपल्याला संधी ओळखायची आहे. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 1, मिष्ट अधिक अन्न, मिष्टान्न. काय येतं? मिष्ट अधिक अन्न, मिष्टान्न. पुढचा प्रश्न, प्रामाणिकपणा हे टिंबटिंब नाम आहे. प्रामाणिकपणा हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, भाववाचक नाम आहे. कोणता आहे? भाववाचक नाम. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता उत्तरे देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. 31वा प्रश्न तुमच्यासाठी आहे. प्रश्न काय बघा, भारतातील सर्वात लांब हिराकूड प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? भारतामधील सर्वात लांब कोणता प्रकल्प आहे? हिराकूड. तर तो प्रकल्प कोणत्या नदीवर हे सांगायचे. 4 पर्याय दिलेत यासाठी, महानदी, गंगा नदी, यमुना नदी किंवा शोण नदी. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण नवा सराव पेपर घेतलेला आहोत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.